मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोड येथून माझी अष्टाक्षरी रचना सादर करते. शीर्षक आहे मेघमल्हार. मंद फुंकर वाऱ्याची जड गर्भित ढगाला, मंद फुंकर वाऱ्याची जड गर्भित ढगाला, शुभ्र सरीतून कशी ये जाग पावसाला, ये जाग पावसाला. घडा चौघडा ढगांचा सौदामिनी रोषणाई, घडा चौघडा ढगांचा सौदामिनी रोषणाई, शालू नेसते हिरवा दऱ्याखोऱ्या वनराई, दऱ्याखोऱ्या वनराई. सांग वेचाव्या कशी, सांग वेचाव्या कशा मी काच रूपी हिमगारा, सांग वेचाव्या कशी मी काच रूपी हिमगारा, वितळून क्षणार्धात देह पाणी पाणी सारा, देह पाणी पाणी सारा. वर्षा वाटेकडे जोड, वर्षा वाटेकडे डोळे, नभाकडे चोच मान, तृप्त करी चातकाची मेघ मल्हार तहान, तृप्त करी चातकाची मेघ मल्हार तहान. मेघ मल्हार तू बहु ताकदीचे कोडे, मेघ मल्हार तू बहु ताकदीचे कोडे, आळविता तुला कोणी पाणी पाणी चहूकडे, पाणी पाणी चहूकडे. थिरकती धुंद पाय, थिरकती धुंद पाय, मोर फुलवी पिसारा, माती गंधा पुढे फिका, माती गंधा पुढे फिका, पुष्प अत्तर फवारा, पुष्प अत्तर फवारा, पुष्प अत्तर फवारा.